लोकसभा निवडणुकीमध्ये अलिप्त राहिलेले भाजपचे विधान परिषदेचे आमदार रणजितसिंह मोहिते पाटील हे पुन्हा एकदा राजकीय दृष्ट्या सक्रिय झालेले आहेत. त्यांनी आज शेतकरी तसेच कार्यकर्त्यांची बैठक शिवरत्न बंगल्यावर बोलावली होती. लोकसभा निवडणुकीच्या दरम्यान देवेंद्र फडणवीस हे अकलूजमध्ये आलेले असतानाच त्यांच्या स्वागतासाठी आमदार रणजितसिंह मोहिते पाटील हे गेले असतानाच त्यांचा पुष्पगुच्छ देवेंद्र फडणवीसांनी स्वीकारलेला नव्हता. त्यानंतर आता माढ्याचं मतदान पार पडल्यानंतर रणजितसिंह मोहिते पाटील हे पुन्हा ऍक्टिव्ह झालेले पाहायला मिळाले. माढा लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असलेले धैर्यशील मोहिते पाटील यांना डावलून भाजपने विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना तिकीट दिलं होतं. त्यामुळे मोहिते पाटील यांनी भारतीय जनता पक्षाच्या विरोधात बंड केलेलं होतं. विशेषतः धैर्यशील आणि जयसिंह मोहिते पाटील यांनी लोकसभेची निवडणूक लढवण्याबाबत आक्रमक भूमिका घेतली होती. त्याचवेळी मोहिते पाटील कुटुंबातील आमदार रणजितसिंह मोहिते पाटील हे भाजपसोबतच राहण्याच्या भूमिकेचे होते. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलेल्या मदतीची जाणीव ठेवून त्यांच्यासोबतच राहण्याच्या मताचे रणजितसिंह मोहिते पाटील होते. मात्र निवडणूक होईपर्यंत तुम्ही घरी येऊ नका असं जयसिंह मोहिते पाटील यांनी त्यांना सांगितलेलं होतं. तसेच भाजपचे विद्यमान आमदार असल्यामुळे ते निवडणुकीपासून लांबच होते. भाजपच्या आणि धैर्यशील मोहिते पाटील यांच्याही व्यासपीठावर ते दिसलेले नव्हते. माढा लोकसभा मतदारसंघाचं 7 मे रोजी मतदान संपलेलं आहे. लोकसभा निवडणुकीपासून अलिप्त असणारे रणजितसिंह मोहिते पाटील हे पुन्हा एकदा राजकीय दृष्ट्या मतदारसंघामध्ये सक्रिय झालेले आहेत. त्यांनी निरा कालवा लाभधारक शेतकऱ्यांची आज अकलूज येथे शिवरत्न बंगल्यावर बैठक बोलावलेली होती. अधिकाऱ्यांनी अचानक बंद केलेल्या निरा कालव्याच्या पाण्यासाठी रणजितसिंह मोहिते हे आक्रमक झालेले पाहायला मिळाले. अकलूजमध्ये झालेल्या या बैठकीत फलटणच्या जलसंपदा विभागाच्या कार्यालयावर शेतकऱ्यांचा भव्य मोर्चा काढण्याचं या बैठकीमध्ये ठरलेलं आहे.
पाणी बंद करा ही जर बुद्धी ह्या दिवसात सुचत असेल तर माणूस काय विचारायचा ह्याचा विचार करा. आणि त्यामुळे एवढ्या मोठ्या संख्येने गेलं पाहिजे. सगळे ते प्रयत्न होणार आहेत, सगळे ते प्रयत्न होणार आहेत. एवढ्या मोठ्या संख्येनं आपण तिथं असलो पाहिजे कार्यालयावरती, फलटणच्या कार्यालयावरती. आणि धर्मपुरीला सकाळी 10 वाजता दादा तिथं 15 मिनिट वाट बघतील आणि जे उपस्थित असतील 10 वाजता धर्मपुरीला तिथून दादा फलटणला जातील. आणि त्याच्यात दादा म्हणजे दादांचं नाव घेतोय मी आहेच. आणि त्यामुळे आपण संभाजीराजेंनी भाषण केलं, पण तरी माझी विनंती आहे की लोकशाही पद्धतीनं करू.
पण संख्या मला पाहिजे आणि आपण संख्येनं जायचं. हा प्रश्न एकट्याचा कुणाचा नाही आणि हा प्रश्न फलटण तालुक्याच्या विरोधात सुद्धा नाही. कृपया कोणी गैरसमज करून घेऊ नये की आपण फलटण तालुक्याच्या विरोधात सुद्धा जात नाही, कुठल्याही तालुक्याच्या विरोधात जात नाही, कुठल्याही. हे आज बोललेलो हे मरेपर्यंत माझं वाक्य आहे की कुठल्या तालुक्याच्या विरोधात नाही आपण. त्यामुळे कधीही कसल्याही निवडणूक येऊ द्या, हे कायम लक्षात ठेवा की रणजितसिंह मोहिते आणि मोहिते पाटील कुटुंब तालुक्याच्या विरोधात नाही, कुठल्या शेतकऱ्याच्या आयुष्य होऊच शकत नाही, कुठल्या तालुक्याच्या विरोधात सुद्धा नाही. आणि त्यामुळे हा जो प्रचार अपप्रचार गेले 14च्या निवडणुकीला सुद्धा दादांच्या निवडणुकीला झाला आणि आत्ताही झाला. आणि त्यामुळं हे कायम करून ठेवा मनामध्ये, कुठल्या तालुक्याच्या विरोधात नाही, समाजाच्या विरोधात नाही, जातीच्या विरोधात नाही, कुणाच्याही नाही. पण हे जे आज प्रवृत्ती 50 वर्षात जे घडलं नाही ते आता घडायला लागलेलं आहे, त्याच्या विरोधात आपल्याला जायचं. आणि ती भूमिका आपल्याला तिथं फलटणला सोमवारी 13 तारखेला 10 वाजता दादा धर्मपुरीपासून निघतील. आपण मोठ्या संख्येनं त्या ठिकाणी उपस्थित राहावं आणि फलटणला आपण जाऊन जे काय तिथं जो कोण अधिकारी उपस्थित असेल त्याला आपण जे काय आपलं म्हणणं मांडायचं ते आपण त्या ठिकाणी आपण म्हणणं मांडू.